पाहूया मावळातल्या महत्त्वाच्या घडामोडी. तळेगाव दाभाडे नगरपरिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप महायुतीच्या उमेदवारांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत रविवारी उमेदवारी अर्ज दाखल केले. शनिवार आणि रविवार या दोन दिवसात एकूण छत्तीस नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याचं सांगण्यात आलंय. महायुतीच्या वतीनं संतोष दाभाडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. आमदार सुनील शेळके आणि माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांच्यासह महायुतीचे अनेक नेते मिरवणुकीत सहभागी झाले होते. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज सोमवारी शेवटचा दिवस आहे. त्यामुळे किती उमेदवार अर्ज दाखल करतात याबाबत शहरात उत्सुकता आहे. लोणावळा नगर परिषद निवडणुकीत आतापर्यंत नगरसेवक पदासाठी एकोणऐंशी उमेदवारी अर्ज तर नगराध्यक्ष पदासाठी चार उमेदवारी अर्ज दाखल झालेत. काल रविवारी नगराध्यक्ष पदासाठी तीन तर नगरसेवक पदासाठी तब्बल एक्केचाळीस अर्ज दाखल झाले. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज सोमवारी शेवटचा दिवस आहे. वडगाव नगरपंचायत निवडणुकीसाठी रविवारी नगराध्यक्ष पदासाठी एक आणि नगरसेवक पदासाठी तेरा नामनिर्देशन पत्र दाखल झाली. नगराध्यक्ष पदासाठी भाजपच्या ॲडव्होकेट मृणाल गुलाबराव म्हाळसकर यांनी दोन अर्ज दाखल केले, अशी माहिती सहाय्यक निवडणूक अधिकारी डॉक्टर प्रवीण निकम यांनी दिली. आज सोमवारी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. लोणावळ्यात पर्यटकांना सोडण्यासाठी आलेल्या एका ओला उबर कंपनीच्या टॅक्सी चालकाला मारहाण करत टॅक्सीची तोडफोड केल्याबद्दल लोणावळा ग्रामीण पोलिसांनी रोहित गुप्ता नावाच्या टॅक्सी चालकाला अटक केली आहे. वरसोली टोल नाक्याजवळील एका हॉटेलजवळ हा प्रकार घडला. दरम्यान आरोपी टॅक्सी चालकाचा लोणावळा खंडाळा टॅक्सी असोसिएशनशी काहीही संबंध नसल्याचा दावा सल्लागार निखिल कवीश्वर यांनी केलाय. भारतीय जनता पक्षानं दिलेला शब्द पाळला नाही असा आरोप करीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी तालुकाध्यक्ष रुपेश म्हाळसकर आणि माजी उपनगराध्यक्ष सायली म्हाळसकर यांनी अपक्ष म्हणून वडगाव नगरपंचायतीच्या निवडणूक रिंगणात उतरण्याचा निर्णय जाहीर केलाय. नगराध्यक्षपदासाठी आणि प्रभाग क्रमांक सोळा मधून लढण्याची घोषणा त्यांनी केली. वडगाव नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे युवक तालुकाध्यक्ष विशाल वहिले, माजी उपनगराध्यक्ष पूजा वहिले आणि युवा कार्यकर्ते तुषार वहिले यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. किवळे इथल्या एक्सप्रेस वे एक्झिट जवळील पुलाखाली रस्त्याच्या कडेला शनिवारी दुपारी अंदाजे पस्तीस वर्षीय अज्ञात महिलेचा मृतदेह संशयास्पद अवस्थेत आढळून आला. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. मृतदेहाची ओळख पटवून मृत्यूमागील कारण शोधण्याची प्रक्रिया देहूरोड पोलिसांनी सुरू केली आहे. पवनानगर इथल्या ग्रामीण रुग्णालयात उपचार घेत असलेल्या एका महिलेनं डॉक्टरवर विनयभंगाचा गंभीर आरोप केलाय. या प्रकरणी डॉक्टर सुनील शहारे यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलीस पुढील तपास करतायत.